नमस्कार. आजचं कार्ड नंबर आहे अकरा. या कार्डाचं नाव आहे जस्टिस. जस्टिस कार्ड जर प्रेम आणि नातेसंबंधात आलं तर याचा अर्थ असा होतो, तुमचं नातं पारदर्शक आणि प्रामाणिक आहे. तुम्ही दोघंही एकमेकांना प्रामाणिक राहिल्यामुळे तुमचं नातं पुढे मजबूत होत जाईल. जस्टिस कार्ड जर करिअर किंवा शिक्षणासाठी आलं तर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही जो काही अभ्यास करत आहात त्या अभ्यासाचं, मेहनतीचं तुम्हाला योग्य ते फळ मिळणार आहे. आणि जर एखादी गव्हर्नमेंटची परीक्षा देत असाल तर तुम्ही नक्कीच त्या गव्हर्नमेंटच्या परीक्षेमध्ये पास व्हाल. जस्टिस कार्ड जर आध्यात्मिक दृष्टीने आलं तर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही तुमच्या कर्मावरती विश्वास ठेवला पाहिजे, सत्य आणि नैतिकतेच्या मार्गावर चाललं पाहिजे. अर्थाने जस्टिस कार्डाचा अर्थ होतो तुमच्यावर अन्याय होणे, खोटा आरोप येणे, चुकीचा निर्णय लागणे, जबाबदारी टाळणे आणि स्वतःच्या कर्माची भीती वाटणे. जस्टिस कार्डाचा सुलट दिशेने मुख्य अर्थ आहे की योग्य निर्णय मिळणे, न्याय मिळणे, सत्याचा विजय होणे, कर्माचं फळ मिळणे आणि नैतिक जबाबदाऱ्या व्यवस्थित पद्धतीने सांभाळणे.